नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. मैत्रिणींनो, अठ्ठावीस नोव्हेंबर थोर क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन. त्यांच्या प्रतिमेस सर्वप्रथम मी वंदन करते आणि त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी आपणासमोर त्यांनी लिहिलेल्या अखंडापैकी एक अखंड प्रस्तुत करत आहे. ज्याप्रमाणे संतांनी अभंग लिहिले त्याचप्रमाणे ज्योतिरावांनी अखंड लिहून जनजागृतीचे कार्य केले. तर चला मग पुढील अखंड मी सादर करत आहे. तर प्रस्तुत अखंड हा दहावा अखंड आहे. सूर्यमंडळाची करिता गणना. सूर्यमंडळाची करिता गणना, तर्क तो चालने चालेना कल्पनेचा. त्यांच्या भोवताली उपग्रह किती, प्राणी जगतात ती असंख्यात. त्यांचे निर्मिले मानव हे सारे, त्याचीच लेकरे तोच रक्षी. आपल्यावरून जग ओळखावे, सर्वा विनवावे ज्योती म्हणे. पहा, त्यांनी या अखंडामध्ये काय सांगितलं आहे तर सूर्यमंडळाची गणना करू गेलो तर कल्पनेचा तर्क चालत नाही. महात्मा फुले यांनी त्या काळामध्ये अगणित सूर्यमालांची कल्पना केलेली आहे. त्यांच्या प्रतिभेची ही अफाट झेप आहे. या अगणित सूर्यमालाभोवती फिरणारे ग्रह आणि उपग्रह, त्या ग्रहावर आणि उपग्रहावर जगणारे प्राणी यांची तर गणतीच करता येत नाही. त्या निर्मिकाने हे सर्व प्राणी निर्माण केले आहेत आणि तोच त्याचे रक्षण करेल. महात्मा फुले शेवटी म्हणतात की आपल्यावरून जग ओळखावे. नैतिक दृष्टीने हा फार महत्त्वाचा सिद्धांत आहे. मला जे आचरण आवडेल आवडते तेच इतरांनाही आवडत असावे. मला जेवढा मला जेवढे कष्ट सोसतात तेवढेच इतरांनाही सहन होत असतील. ज्यामुळे मला दुःख होते, यातना होतात, त्यामुळे इतरांनाही होत असतील. इतरांनाही माझ्याशी असे वागावे असे मला वाटते. तेव्हा मी पण इतरांशी ईश्वर अनेक सत्य सांगतील ती स्वतःच्या सुखासाठी एवढ्यासाठी त्यांनी सर्व तसेच वागले पाहिजे ही जाणीव ठेवून वागलो तर जगातील दुःखाचे मूळ संपूनच जाईल, असे ज्योतिराव फुलेंनी या अखंडामध्ये आपल्यासमोर मांडलेले आहे. जय ज्योती, जय सावित्री.